हाय फ्रेंड्स, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर पहा मी आज काय करते, आता उद्या दसरा आहे, तर दसऱ्याच्या सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. तर इथे दसऱ्यासाठी मी बनवते आहे. उद्या दसरा म्हटलं होते, उद्याच्या काही गडबडीत आपल्याला काही करता येणार नाही. त्यासाठी येताना माझ्या मिस्टरांनी फुले वगैरे घेऊन आले होते, पानं वगैरे, आपट्याची पानं, आपल्याला सोनं लागतं, तर ते सगळे घेऊन आले होते येताना. आणि माझं कसं तर शिवांश नुकताच झोपला होता 5 वाजता. मग म्हटले चला आता तो झोपला आहे ना, तर तेवढ्यात करून घ्यावं आपल्याला जे हार वगैरे करायचे आहे ते. तर माझं चाललं होतं, तेवढ्यात करता करता काय झालं, सुई पण माझी वाकडी झाली. कारण खूप म्हणजे जवळजवळ 5-6 वर्ष झाले त्या सुईला, तर ती आता थोडीशी वाकडी झाली फुलामध्ये घालता घालता. म्हटले चला बोलावं तुमच्याशी. इथे पानं वगैरे आणली होती, आंब्याची डहाळ्या वगैरे, मग पानं तोडून वगैरे घेतली कात्रीने आणि मग मस्तपैकी ते हार बनवत होती. तर सगळ्यांना पुन्हा एकदा दसऱ्याच्या विजयादशमीच्या सगळ्यांना खूप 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 मनापासून शुभेच्छा. तर इथे मी हार विणले आहेत, मी खूप सारे हार विणायचे होते. कारण जेव्हा आम्ही तिथे भाड्याच्या रूममध्ये राहायचो ना, तेव्हा कसं व्हायचं, 1 2 3 असे म्हणजे कसे एक दाराला, एक देवारा आणि एक व्हायचं सरच्या पप्पांच्या गाडीला आणि एक स्वराच्या छोट्याशा गाडीला, हे असं असायचं. आणि इथे आल्यावर ते कळलं की बरेच हार करावे लागणार. त्यासाठी त्यांनी किती सरच्या पप्पांनी 2.5 किलो फुलं एवढी आणली होती. तर म्हटले चला. आणि हे पहा माझे इथं हार वगैरे विणून झाले आणि वाजलेले आहेत बरोबर 7:30. मी बसले होते 5:30, ते वाजले 7:30, एवढे वाजलेले आहेत. आणि हा हार बघा केवढा मोठा विणलेला आहे. तर स्वराचा प्रश्न पडला आहे की तू कशासाठी बनवला आहेस एवढा हार, तर सांग तरी मला. तिचं तेच चाललं आहे, कारण ती शाळेतनं आली, सगळं चाललं. शिवांश पण उठला, म्हणजे पूर्ण हार होस तोसर झोपला होता तो, आणि हा हार करताना तेवढा उठला. आणि मग आता तो बसला होता निवांत. आणि हा हार स्वराला म्हटलं केवढा लांब आहे ते बघ. ते म्हणजे मम्मी एवढा लांब हार कशासाठी विणला आहेस, तर तिचं तेच चालू आहे. तर पहा मी हार केवढा विणलेला आहे. ती म्हणते अगो एवढा हार अख्खा घर सजवायचं आहे का आपल्याला त्याच्याने? म्हटलं हां, उद्या पाहू आपण हार घर सजवायचं का काय सजवायचं ते. तर तिचं तेच चालू आहे सारखं. म्हटलं बघ तर केवढा हार विणला आहे. तर मग हा एक हार आणि पहा किती हार विणले ते मी, कारण स्वराजची गाडी, शिवांची गाडी, तिच्या पप्पांची गाडी म्हटल्यावरती गॅलरीच्या दाराला, समोरचं दाराला, स्वामींचं तिथे लावायला, परत देवाऱ्याला, आहे की नाही सर, असे कितीतरी हार विणावे लागतात. मग तेव्हा स्वामींचा फोटो वगैरे काहीच नव्हता, म्हणजे स्वामींची छोटासा फोटो होता ना तो देवाऱ्यामध्ये होता. आणि आता कसं झालं, खूप सारे म्हणजे देवाऱ्यामध्ये ठेवायला पण जागा नाही आहे. सध्या आत्ता कलश पण ठेवायला जागा होत नाही, एवढं देवाला छोटा आहे. चला, स्वामींच्या कृपेने जेव्हा होईल, जेव्हा शक्य असेल ना तेव्हा नक्की देतील स्वामी, आणि तो देतील तेव्हा मी सगळं नक्की त्याच्यामध्ये ठेवण्याचा प्रयत्न करेन. आणि आत्ता तर देवाऱ्यामध्ये तेवढं जागा नाही. तर इथं शिवांच्या आणि स्वराच्या गाडीचा हार मी एकत्र करून ठेवलेला आहे, कारण मग सकाळी परत त्यांचं गडबड असते दोघांची.
हे दोन आहेत ना, शिवांच्या आणि स्वराच्या गाडीचं.
आणि पप्पांना जायचं असतं, पण दसऱ्याला ऑफिस चालू असतं, कारण बँका चालू असल्या की त्यांचं ऑफिस चालू असतो, मग त्यामुळं त्यांना जायचं असतं. मग ते मगाशी म्हटले की अगं नाही जायचं आहे मला, उद्या काहीतरी सुट्टी आहे म्हटले. हो, खूप वर्षातून, म्हणजे मी जवळजवळ 8-9 वर्ष झाले ना आमच्या लग्नाला, तर मी कधीच त्यांच्या ऑफिसला सुट्टी आहे असं कधीच पाहिलं नव्हतं. तर ह्या वेळेला कसं काय ते त्यांच्या ऑफिसला सुट्टी आहे. मग मला म्हटले बाकीचं आता तू हार वगैरे घे तेवढं विणून, विणणार असलीस तर. म्हटले चला, ते हे तरी हार वगैरे ते काही विणत नाहीत, म्हणून मलाच विणावं लागतं. असं हे मी प्रत्येक हार वेगवेगळे करून मग हे एका पिशवीमध्ये बांधून ठेवले. आणि जेवढे जेवढे फुलं छोटे छोटे आहेत ते मग पूजेला वगैरे लागतात ना सकाळी, मग ते एका पिशवीमध्ये असं वेगवेगळं करून मी ठेवून देते आणि या पद्धतीने ठेवलेले आहेत. तर पहा मी किती हार विणले, ते कशासाठी विणले ते आता मी सांगितले. हां हां, कापूचे नको, सोडू नको बाळा, तसंच ठेवून दे. तर शिवांचं आहे चालू इथं मस्ती करणं.
बघा, नवीन घर झालं की
किती हार बनवावे लागतात. जेव्हा तिथं राहायचं तेव्हा किती स्वराच्या गाडीला, पप्पांच्या गाडीला है ना, देवाला, दाराला एवढंच विणावं लागायचे. आता एवढे सगळे हार विणते मी. बरोबर किती वाजता बसले? 5:30ला बसले हार विणायला. आता किती वाजले सांगू? 8 वाजले. हां, छान छान. शिवांश दाखवते कसं विणलं आहे. तर आज वाजलेले आहेत 7:30.
आमच्या दोघांच्या गाडी.
तर एवढा वेळ लागला मला एवढा हार विणायला.
हे बघा आमच्या दोघांच्या गाडी.
ते 8 हार आणि हा एक मोठाच्या मोठा मी विणलेला आहे. तो कशाला विणलेला आहे? स्वरासाठी. तर सरप्राईज आहे, आणि स्वराला माहितीच नाही मी हार कशासाठी विणले. पिलू, पाय द्यायचे नसतो फुलावरती, जा तिकडं, तिकडून जा. हां, इकडून. हां, इथं बस डब्यावरती, डब्यावरती बस. तर हे हे हां, शिवांच्या आणि स्वराच्या गाडीला हार.
आणि हे बघा आमच्या दोघांचे